हॅलो.
pikvima जिल्हा प्रतिनिधी बोलता
हो बोलतोय.
तायडे,
हा बोलतोय.
आमदार बांगर बोलतो.
हा दादा बोला ना.
तुम्हाला जिल्हा प्रतिनिधी म्हणून आमची रिक्वेस्ट आहे, विनंती आहे की जे वस्तुस्थिती आहे त्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की तुमचा सर्वे झाला पाहिजे. तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की म्हणजे कंपनीचं हित पाहू नका, शेतकऱ्याचं हित बघा.
नाही बरोबर आहे दादा, जी वास्तविक परिस्थिती आहे तीच आपण घेणार आहे.
हा, आणि जर कमी जास्त जर झालं तर तुम्हाला सांगतो santosh bangar एवढा वाईट माणूस नाही बरं काय. मी कंपनीच्या तुमच्या hingoli त एकही माणूस तुमच्या या ठिकाणी राहू देणार नाही. कंपनीचे ते दुकान तुमचे तर त्या जिथं जिथं ऑफिस आहे तिथं तिथं तर चुरा करू, पण तुम्हालाही कंपनीच्या सगळ्या माणसाला तुम्हाला सांगतो की मी हिंडू देणार नाही.
बरोबर.
हा, हातपाय तुम्हाला हात हातपाय तुम्हाला हातपाय जर सलामत ठेवायचे असतील तर शेतकऱ्याचं हित पहा, नसता तुम्हाला सांगतो माझ्या एवढं वाईट नाही.
जी वास्तविक परिस्थिती आपण तीच घेणार दादा. हो हो हो.
वस्तुस्थिती असली पाहिजेत. आम्ही म्हणणार नाही तुम्हाला की तुम्ही फलानं करा, बिस्तानं करा, अमुक करा, पण जी वस्तुस्थिती आहे त्या वस्तुस्थितीप्रमाणे आपण चाललो पाहिजेत, एवढी दक्षता आपण घ्या.
बरोबर दादा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.